नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून स्टार प्रवाह वाहिनीवर अनेक नवनवीन मराठी मालिकांचे प्रोमो समोर येत आहेत. त्यामुळे स्टार प्रवाह वाहिनीवरील काही जुन्या मालिका आता बंद होणार आहेत. अशातच आता स्टार प्रवाह वाहिनीवरील आणखीन एक लोकप्रिय मराठी मालिका बंद होत आहे आणि ही मालिका बंद केली जात असल्यामुळे प्रेक्षकांना एक मोठा धक्काच बसला आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं. आनंदी आणि सार्थक या जोडीने प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळवली. मात्र आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे, म्हणजेच ही मालिका आता बंद होणार आहे. 8 मे 2023 रोजी ही मालिका सुरू झाली होती. मालिकेने अजून 500 भागांचा टप्पाही गाठला नाहीये आणि आता ही मालिका बंद होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे या मालिकेचे प्रेक्षक हे प्रचंड नाराज झाले असून स्टार प्रवाह वाहिनीवर भडकले आहेत. प्रेक्षकांनी प्रतिक्रिया देत म्हटलं आहे, सध्या स्टार प्रवाह वाहिनीवर इतर काही मालिकांचे कथानक रटाळ झालेले असताना त्या बंद करण्याऐवजी मन धागा धागा जोडते नवा ही मालिका का बंद केली जात आहे, असा सवाल प्रेक्षकांनी उपस्थित केला आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मन धागा धागा जोडते नवा ही मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.